तर स्वागत आहे भावांनो तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग काय आहे माहिती आहे का? आज आमच्या गावामध्ये तीज विसर्जनचा कार्यक्रम आहे. त्याच्याबद्दल गावामध्ये डीजे, डफडे वगैरे खूप असे कार्यक्रम आहे. बस आपण त्याचा ब्लॉग पाहणार आहे. चला मग मी व्हिडिओला स्टार्ट करतो. चलो. भावांनो, सर्वात पहिले आपल्या भावाला घ्यायला चाललो त्याच्या घरी. तर भावांनो, आता पोहोचलो आपण भारत भाऊची इथं. भारत भाऊ एकदम सजून धजून आहे, विषय आडमध्ये बाई. तर आता चाललो आम्ही गँग बनून बाहेर. का नेलतं होतं आज, किती चिमले ते पा पिलू. तर भावांनो, आता आम्ही सर्वात पहिले चाललो तीच जवळ. हे बल्लू नायकाचा टांडा आहे, तिथे चाललो. तर भावांनो, आता चाललो आम्ही डीजे जवळ. मी, भारत, शुभम. विषय आड रे भाई. पसंती घेऊन निघलो आता आम्ही शाळाकडं. शाळा जवळ डीजे आहे म्हणते. हा. भाऊ चालला कामावर, मी सुट्टी घेतली, संध्याकाळी चाललो. ओम भाऊ आहे, रात्री पिढ्या पोचला होता आणि त्याला इतकं मारलं, गोसू गोसू मारलं.
अरे कुत्र्यासारखं मारता रे बाबा.
तर आता चाललो आम्ही मेन एरियामध्ये, तिथं आम्हाला आता पाहायचं आहे सर्व काही. तर आता सर्वजण चालले तीज विसर्जन करायला.
तर आता सर्वजण तिकडून त्या साईडला गेलेले आहे, आम्ही इकडून चाललो. सर्वजण आज विठोलीला जाणार आहे विसर्जन करायला. तर आज आमच्या गावामध्ये तीजचा इतका माहोल आहे ना, अख्ख्या गावातले मुलं, बाया, माणसं सर्वजण एन्जॉय करताय, फुल एन्जॉय भाई. आम्हाला सोमवार जायचो पण तिकडून रस्ता नव्हता म्हणून आम्ही घेतला शॉर्टकट. आम्ही इकडून निघू राहिलो होतो गल्या गुल्यातून. आपला भाऊ आहे रायडर भाऊ, कुठून उभा टाकते काय विषय नाही. हार्ड मध्ये गाडी खतरनाक पैकी चालवते, सणन पिरी पळते गाडी. हा आपले पांडूभाई आले. बाबा मारला शॉर्टकट, आलो सर्वांच्या समोर. फुल एन्जॉय घेतो आता. तुला म्हणते ढोल ताशा. काकाला तर वेगळाच जोश चढलेला आहे. तर आता इथून आमचं गाव सरलं. आता सर्वजण बाहेर गेले गावाच्या, सर्वजण आता चालले विटोलीला. गेले तिकडून, आम्ही चलो डबल शॉर्टकट. आता भाई आपला मारा निघाली. तर आपले पोटे इथं पण आहे भाऊ. तर भावांनो, आम्ही आलेलो आहोत तेलदेव फाट्यावरती आमच्या गावाच्या. तर इथं आहे नतुल भाऊचा पांटीला आणि भाऊन दत्तात्रय महाराजाचं मंदिर इतकं छान सजवलं ना, एकदम सुंदर. चला मी तुम्हाला दाखवतो.
चुकल्या आयुष्याची दिशा शोधून दे हनुमान.
तर मित्रांनो, हे आहे आमच्या गावातल्या फाट्यावरचं दत्तात्रय महाराजाचं मंदिर. इतकं छान सजवलं ना भाऊंनी, एकदम अतिसुंदर. मित्रांनो, नतुल दादानी इतकं छान असं डेकोरेशन केलेली आहे, सजवलेलं आहे इथे. तर इथे एक कृष्णदेवाची मूर्ती पण दादानी ठेवलेली आहे. चला आपण मूर्तीचं दर्शन करू. आता बघितलं ना, ते सर्व डेकोरेशन नतुल भाऊनी केलेलं आहे. तर हे आहे आपले नतुल भाऊ. हाय भाऊ, एकदम छान असं डेकोरेशन केलेलं आहे दादानी. आणि एक विशेष सांगू का, इथं आहे काय म्हणते त्याला, तीज आहे. तिच्या पोऱ्या पाहिलं कमी आहे आणि तुमच्या भावाला पाहिले इतके सारे मित्र आहे भाई. सर्व आपले व्हिडिओ पाहिले, सर्वजण आपले फॅन आहे, एकदम खतरनाक वाले भाई. चक हाय करू एक बारस.
हो. काही करू भाई, काय स्थिती कसं मन बी काहीतरी बोलते आवाज नाही.
काही नाही, ते राहुल पिऊन होता म्हणून बाय केला.
तर आपला पांडू भाऊ, सज्जू भाऊ आणि चकू भाऊ, संदीप भाऊ सर्वजण चालला ते एन्जॉय. आता आमच्या गावातले तीन तांड्याचे म्हणून एक तांडा झालेला आहे, सर्वजण एकत्र आलेले आहे. ते तीन पिढ्याचे हे आहे कृष्णदेव. तर भावांनो, आपला भारत भाऊची खतरनाक वाली बावळी दाखवू राहिला. तर जकू भाऊ पण आले तिथं. हे ताणे होऊन. तर भावांनो, अरे सर्व व्हिडिओज आहे, फक्त आम्हीच नाही आहे म्हणून आपल्या भावालेच पहिले यायला घेऊन राहिलो, आम्हाला कोणी घेऊन नाही राहिलं. पण भाई भाई
थांबणी चालू कर.
ए आरामशीर रे. आपले दिगंबर भाऊ भेटलेत. मित्रांनो, आम्ही थांबलेलो आता धोदानीच्या फाट्यावर. इथून एक या साईडला धोदानीला जाते आणि इकडं विटुलीला जाते. आता कोणी इकडं विटुलीला जाते, नाही तर धोदानीला, बघू आता. तर मित्रांनो, आता डिसिजन चालला, कोणी धोदानीवर जाऊ म्हणते, कोणी विटुलीला. तर मोठे माणसं म्हणताय की धोदानीवरच जाऊ, धोदानी जवळ आहे म्हणून. तर फायनली भावांनो, धोदानीच्या इकडंच काढलेला आहे. तर फायनली भावांनो, पिढ्या विसर्जनचा कार्यक्रम डायरेक्ट धोदानीवर आहे. आता सर्वजण धोदानीला चालले. तर भावांनो, आमच्या सर्वांची आशा होती सर्वजण विटुलीला जाईल, पण फायनली सर्वजण गेले धोदानीला. तर आपले डिगा भाऊ भेटलेले आहे आणि ते विसर्जनला आले होते, तेवढ्यात आपल्याला भेटले. तर भावांनो, सर्वजण गेले आता विसर्जनला. मी काही जाणार नाही, कारण माझा झाला कामाचा टाईम आणि मी चाललो आता कामावरती, म्हणून चला बाय बाय.